हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे?
आता माझी सकाळची कामं आवरली.
मुलं झोपली आहेत.
मुलं अजून झोपली आहेत, त्यामुळे नाश्ता अजून काही केला नाही आहे. रात्रभर खूप पाऊस पडला, थंडगार पाऊस असल्यामुळे मुलं पण शांत झोपली. एरवी गरमी असते, रात्री बराच वेळ जागे पण होतो. आणि मुलांना सापशिडी आणि लुडो खेळायचा होता. ते खेळून झाल्यावर मग झोपायला गेलो.
शांत निवांत झोपली दोघे पण.
झोपताना मग त्यांना स्टोरी पाहिजे झाली. रात्री मग स्टोरी सांगितली, 12 नंतर झोपलं. बरे निवांत झोपले आहेत. आता 9 वाजले सकाळचे आणि पाऊस पण बराच कमी आहे. दरवाजा उघडल्यावर आमच्या घरात सरळ सूर्याचं ऊन येतं नेहमीच. आज जरा पावसाचं वातावरण असल्यामुळे ऊन नाही आहे आणि खूप छान वाटतं असं.
दररोजच्या एकदम
आज वातावरण पण बरं आहे, अजून तरी बरं आहे, त्यामुळे अजून घरी जायचे होप्स आहेत.
सगळं वातावरण छान झालंय अगदी.
आणि बाबांनी पण 3-4 वेळेस कॉल करून विचारलं की येणार आहेत काय म्हणून. तर येणार म्हटलं, पण पाऊस असेल तर मग बघू, सांगेल काही कॅन्सल वगैरे झालं तर. आता घावणे बनवायला घेईन मी. घावणे बनवायचे आहेत त्यांना. धीरजला विचारलं घावणे पाहिजे तर हो म्हणाला. आणि आमच्याकडे पद्धत आहे पाहुण्याला घावणेच देतो आपण जास्तीत जास्त. आता घावण्याचं वाटप लावून घेतलं आणि घावणे म्हणजे एकदम सोपी रेसिपी. घावणे मला पण बनवायलाही आवडतात आणि खाणारं कोण असेल तर मग तो पदार्थ बनवायला पण छान वाटतं. आणि मी भिड्यावरच घावणे करते. पहिल्यांदा करायचे पॅनवर, जेव्हा माझ्याकडे भिडं नव्हतं तेव्हा. मग नितेश राणे म्हणायला लागले की घरी घावणे खातो ते छान लागतात, हे घावणे छान नाही लागत. मग म्हटलं ते घरी करतात ते भिड्यावर करतात, त्यामुळे ते छान लागतात. मग मी ही भिडं घेतलं. मला मग आईने म्हणजेच माझ्या सासूने मला ते भिडं चांगलं मुरवून दिलं. ते कांदा वगैरे काय घालून ते मुरवतात तसं मला काय नाही जमत ते, तिने मग मला दिलं करून. तेव्हापासून भिड्यावरच घावणे करते. आणि भिड्यावर घावणे तेव्हा चांगले येतात जेव्हा त्याचं पीठ चांगलं असेल किंवा ते भिडं चांगलं मुरलेलं असेल, तेव्हा भिड्याचे घावणे छान मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे येतात. नाहीतर मग कितीही पीठ चांगलं असेल आणि भिडं चांगलं नसेल तर घावणे चांगले येत नाहीत. आणि मी भिड्यावर घावणे काढताना त्याला कांद्याने तेल लावूनच घावणे काढते. म्हणजे भिड्याला कांद्याने तेल लावायचं, मग त्याच्यावर पीठ टाकायचं, म्हणजे ते घावणे चांगले येतात आणि चांगले लागतातही. काही लोकं आणखी काय काय वापरत असेल, मी नाही वापरत. तुम्ही लोकं काय वापरता? भिडं वापरता की पॅन वापरता? आणि ते घावणे कसे लागतात किंवा कसे येतात तेही मला सांगा. आणि मी भिड्यावरून घावणा काढते, ताटात टाकते आणि ताटातून घावणा मग फोल्ड करून एक एक फोल्ड करून मग ठेवते, वेगवेगळे 4 पार्ट करून. आणि तसे ठेवायला मला आवडतात. मी पूर्वीपासून असेच ठेवते घावणे. आणि तुम्ही लोकं तुम्ही कसे घावणे ठेवता ते मला कमेंट करून सांगा. आता माझी मुलं उठले, त्यांना नाश्ता देते.
अरे बापरे, संध्याकाळचे 4:30 झाले आणि पाऊस भरपूर आहे. आम्हाला घरी पण जायचं आहे, घरी म्हणजे माझ्या माहेरी जायचं आहे आणि पाऊस भरपूर आहे. मुलांना आता नको म्हटलं तर काय ऐकत नाही, जायचंच म्हणत आहेत. आणि आजोबांनी पण 3-4 वेळेस कॉल केला, त्यामुळे त्यांना <clears throat> आणखीच घरी जायचं एकदम हेच आहे. आणि मामा म्हणजे त्यांचा जीव आहे, मामाकडे जायचं म्हणजे ते एका पायावर रेडी होत, मामा म्हणजे त्यांचा जीव आहे. बरं, आता मी निघतो, नितेश जाऊया म्हणतायत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, bye.